अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र मिरज तालुक्यातील आरग येथे गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे घरपोडीच्या घटनांमध्ये वाढ होत असतानाच आरग येथील मुख्य चौकातील स्वयंभू पार्श्व पद्मावती मंदिरात मध्यरात्री तीनच्या सुमारास एका चोरट्यानं चोरी केल्याचा प्रकार उघडकीस आला यामध्ये ही चोरी अज्ञात चोरट्यानं रात्रीच्या सुमारास केल्याचं चित्रीकरण सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालंय या मंदिरात अंदाजे पंधरा ते अठरा तोळ सोन्याचे दागिने व चांदीचा हार एक किलो चांदी आज्ञा चोरट्याने आज गुरुवारी मध्यरात्री सुमारास चोरी केली असून सकाळी पाच वाजता स्वच्छतेसाठी मंदिर उघडल्यानंतर मंदिरात हा धक्कादायक प्रकार समोर आला मंदिरातील शेजारी असणाऱ्या मध्ये या घटनेचं चित्रीकरण काही झालं असून रात्री मध्यरात्री गेलेला चोरटा साडेतीन वाजता बाहेर पडला मोटरसायकल वरून आलेल्या या एका चोरट्यानं कटरने कत, दरवाजा तोडून चोरीचं धाडस केलं सकाळी घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व परिसरामध्ये तपासणी मोहीम राबवण्यात आली मंदिराबाहेर सकाळच्या सुमारास ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती निर्भीड नाही